अखिल भारतीय मराठा महासंघाच्या असळज शाखेच्या वतीनं असळजमध्ये आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापूर गगनबावडा रस्त्यावरील खड्डे तातडीनं भरावेत अशी मागणी करत कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. याबाबतचं निवेदन गगनबावडा तहसीलदारांना देण्यात आलंय. कोल्हापूर गगनबावडा रस्त्यावर अनेक ठिकाणी पडलेले खड्डे आणि खराब रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी, अन्यथा रास्ता रोकोसह तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. सध्या पावसाळा सुरू असून रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं वाहन चालवताना वाहनधारकांचे हाल होत आहेत. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिकांना शारीरिक, मानसिक त्रास होत असून वाहनांचंही नुकसान होत आहे. खड्ड्यात पडून जखमी झाल्यानं अनेकांना वैद्यकीय उपचार घ्यावे लागत आहेत. त्यामुळे या मार्गाची तात्काळ दुरुस्ती करून खड्डे भरून घ्यावेत. या संदर्भात प्रशासनानं दखल घेतली नाही तर येत्या 2 ते 3 दिवसात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक आणि जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गगनबावडा तालुका कार्याध्यक्ष नंदकुमार पाटील, सुरेश पाटील, शिवाजी पाटील, दत्ताराम पाटील, सयाजी पाटील, अजित धरमले, रोहित भित्तम, अभिजित पाटील, किशोर पाटील, साहिल पाटील, यश पाटील, मयुरेश पाटील, निलेश पाटील, आकाश प्रभू यांच्यासह कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.